छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज चौक येथे विजयोत्सव साजरा करण्यात आला. प्रथम संभाजी महाराज यांच्या मूर्ती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शिवराज पाटील, मालोजी अष्टेकर, प्रकाश margale, गुणवंत पाटील, दलित समाजाचे नेते कांबळे, Mallesh चौगुले, रमाकांत कोंडुस्कर, नगरसेवक रवी साळुंखे, दत्ता उघाडे, रणजीत चव्हाण पाटील, शिवसंत संजय मोरे, राजू मर्वे, सुनील जाधव, संजय सातेरी, संजय शिंदे, दत्ता जाधव, कपिल भोसले, भरत पाटील भातखंडे, अंकुश केसरकर, मोहन नारायण पाटील यावेळी उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांनी जे आरक्षणासाठी उपोषणाला बसले होते त्याला यश मिळाले आहे. त्यासाठी विजयोत्सवाला संबोधित भाषणे करून आपले विचार मांडले.
सहा दिवस जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलन चालू केलं होतं, म्हणजे सत्य आमरण उपोषणाचं, त्याला काल यश आलं. यश आलं या आधीची माहिती रमाकांतने सांगितली आहे, मुंबईत काय परिस्थिती होती. मालोजीने सांगितले की ते सातारा गॅजेट म्हणजे मुंबई गॅजेट, त्या ठिकाणी त्यावेळच्या अठराशे त्र्याऐंशी साली चाळीस हजार बेळगाव जिल्ह्यातले कुणबी मराठा म्हणून नोंद आहे. तेव्हा हे सर्व असताना थोडंसं लेट होईल. जरांगे पाटलांनी काल जो निर्णय घेतला तो अत्यंत चांगला घेतलेला आहे, कारण यापूर्वी गुजरातचं आंदोलन मोडलं गेलं, जाटचं आंदोलन हरियाणा पंजाबमध्ये मोडलं गेलं, पण मराठा समाजाचं काल त्यांनी जी काय भूमिका घेतली ती अत्यंत चांगलेपणे घेतली आहे. कारण एक जरांगे पाटील जर गेला असता तर ह्या प्रश्नाची फार मोठी नुकसान झाली असती आणि त्या हेतूनच त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे, थोडासा दोन महिन्याची मुदत कालावधी दिली असली तरी देखील जरांगे पाटील जिवंत राहणं हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. कारण जर हट्टापायी काय झालं असतं तर फार मोठी मराठा समाजाची नुकसान होती, ती त्यांनी पाळली. त्याचप्रमाणे आज जे काय त्यांनी आरक्षण दिलेलं आहे त्या पन्नास टक्क्यामधला काही भाग थोडासा इतर आमच्या ओबीसी समाजाला देखील धक्का बसणार आहे. तेव्हा ओबीसी समाजाचे मला माझी विनंती आहे की कृपा करून तुम्ही कुठलाही गोंधळ गडबड न करता जे आता जे काय आरक्षण मराठा समाजाला मिळालेलं आहे ते तुम्ही समाधानानं मान्य करावं आणि पुढं महाराष्ट्राची विधानसभा आणि लोकसभेचं अधिवेशन चालू होईल त्यावेळी मराठा समाज ओबीसी समाजाने सर्वांनी प्रयत्न करून त्याचं जे आज पन्नास टक्क्याचं लिमिट आहे ते आपण सर्वांनी मिळून वाढवून घेऊया आणि त्यासाठी ओबीसी समाजानं देखील मराठा समाजाच्या मागे राहावं. आणि आज जे काय काय मिळणार आहे त्या पन्नास टक्क्यामध्येच मिळणार आहे, कारण ते कोर्टामध्ये टिकणार नाही याचा सरकारनं देखील विचार करून हे आरक्षण ह्या पन्नास टक्क्यामधलं दिलेलं आहे. तेव्हा कृपया आम्ही मराठा समाजाच्या वतीनं ओबीसी समाजाला कळकळीची विनंती करतो की आता यापुढे आपण शांत राहावं आणि पुढच्या अधिवेशनात आपण दोघं मिळून हे जो पन्नास टक्क्याचा आरक्षणाचा रिझर्व्ह कोटा आहे तो पन्नास पंचावन्न टक्के किंवा साठ टक्के करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया, हेच आमचं यश आहे. आणि आता जो काय सर्वांनी आपले विचार मांडलेले आहेत आणि आज आज परवा आम्ही कुणाचे आभार मानले नाही, पण परवाच्या मोर्चात सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले, त्या सर्वांचे आज आम्ही आभार मानतोय. आणि यापुढे देखील आपापले पक्षभेद विसरून जेव्हा जेव्हा मराठा समाजाचा आणि मराठी भाषेचा प्रश्न येईल तेव्हा सर्व राष्ट्रीय पक्षातला मराठा समाज आणि इतर बहुजन समाज यांनी सर्वांना यावं आणि सर्वांनी गोव्या गोविंदांना राहावं. तसेच यावर्षी गणेश उत्सव मंडळाची देखील तयारी आता विसर्जनाची चालू झाली आहे. तो देखील कार्यक्रम सर्व मराठा समाजानं शांततेत आणि तो पार पाडावा या देखील यासाठी देखील मराठा समाजाच्या युवकांनी कुठलेही एक आरमुठेपणाचं धोरण न घेता डॉल्बी किंवा इतर परिस्थितीचा विचार करून आपण सर्वांनी मिळून शांततेत हे विसर्जन मिरवणूक देखील संपूया, एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा आता कार्यक्रम संपलेला आहे असं जाहीर करतो.
गेले दोन वर्ष जो मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं हा लढा महाराष्ट्रावर चालू होता. जरांगे पाटलांनी तो यशस्वी करून दाखवला आहे असं वाटतं. आम्ही बेळगावमधून देखील हजारोच्या संख्येनं त्यांच्या मोर्चाला, त्यांच्या त्या आंदोलनाला पाठिंबा दिला मोर्चाच्या द्वारे. त्यानंतर आपली एक टीम त्या ठिकाणी मुंबई आझाद मैदान येथं त्या ठिकाणी आपण गेलो. त्यांच्या जवळच्या लोकांना बेळगाव सीमा भागातील मराठा समाज महाराष्ट्र एकीकरण समितीचे त्या ठिकाणी कार्यकर्ते आले असं समजतात. इतका बंदोबस्त त्या ठिकाणी होता की आपण सर्वजण इथं बसून आपण टीव्ही मध्ये पाहिलो असेल, त्या ठिकाणी कोणीही कुणालाही त्या ठिकाणी सोडत नव्हते. परंतु बेळगाव सीमा भागातील कार्यकर्ते त्या ठिकाणी आले ते समजतात. आम्हा दहा जणांना त्या ठिकाणी अगदी व्यवस्थितरित्या घेऊन गेलं आणि त्यांच्याशी चर्चा करण्याची संधी आम्हाला दिली. त्यांनी त्यांना नुसतं आम्ही फक्त आरक्षणाबद्दलच इतकं सांगितलेलं नाही आहे. या आठशे पासष्ट गावातील सीमा भागातील जनतेवर देखील काय अन्याय होतोय, तिथली मातृभाषा कशी पुसायचं कार्य या ठिकाणी चालू केलेलं आहे, ही सर्व बाब त्यांच्या निदर्शनाला आणून दिली. त्यांनी आम्हाला वेळ दिलेला आहे. त्यांनी आमच्याशी संपर्क साधून खास करून आमच्या बेळगावकरांना त्या ठिकाणी बोलू असं सांगितलेलं आहे. परत एकदा पूर्ण वेळ त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी केंद्र सरकारशी पण चर्चा करतो असं सांगितलं, मुख्यमंत्र्यांशी पण चर्चा करतो असं सांगितलेलं आहे. त्या ठिकाणचं जर नियोजन जर मराठा समाजाचं जर बघितलं तर ते कुणालाही शक्य नाही आहे. देशामध्ये जगामध्ये इतकं मोठं त्या ठिकाणी नियोजन लागलेलं होतं. आम्हाला इथं असं वाटलं की इथून काहीतरी घेऊन जावं, त्यांना पाठवावं, परंतु त्या ठिकाणी बघितल्यानंतर अख्ख्या मुंबईकरांना खाडवतील इतकं सामुग्री त्या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं त्या ठिकाणी दिली गेली. तिथल्या आत्ताच्या सरकारनं त्यांचं पाणी देखील बंद केलं, त्यांचं त्यांचे हॉटेल्स त्या ठिकाणी हॉटेल्स बंद केली. परंतु त्या ठिकाणी त्यानंतर जी परिस्थिती पाहिली असता अख्ख्या मुंबईला खाऊ घालतील एवढं त्या ठिकाणी अन्न धान्य पाणी पुरवठा त्या ठिकाणी झाला होता. आम्हाला इथून रमेश पवले दादाने ते हे दिले, रेनकोट्स दिले. ते रेनकोट्स इथं वाटण्याची काय आवश्यकता लागली नाही. प्रत्येकाकडे ते साहित्य होतं, कोणीही त्या ठिकाणी अशी अपेक्षा कोणीही केली नाही. तर हे असं मोठं आंदोलन मला वाटतं फक्त फक्त ह्या जगामध्ये मराठीच करू शकतात, दुसरं कोणी करू शकत नाही आहे. त्या ठिकाणी काही राजकीय पक्षातील मराठा समाजाची परिस्थिती अशी झालेली आहे, नेत्यांची परिस्थिती अशी झालेली आहे की ते आता ना घरका ना घाटका झालेले आहे. त्याच पद्धतीने त्यांच्या जवळचे जे कार्यकर्ते असतील त्यांची देखील परिस्थिती तीच झालेली आहे. मला तुमच्या माध्यमातून सर्व माझ्या इथल्या मराठी भाषिक मराठा समाजाच्या मुलांना मला सांगावंसं वाटतं, आम्हाला देखील या ठिकाणी काही राजकीय नेते मंडळी फक्त आमच्या मुलांना त्यांच्या सतरंजा उचलण्यासाठी आणि त्यांचे बॅनर्स लावण्यासाठी आणि काही गटारी स्वच्छ करण्यासाठीच वापरून घेत आहेत. यापुढे तसंच वापरणार आहेत ते आपल्या समाजाच्या मुलांना. त्यांना सांगायचं आहे मला, आताच तुम्ही जागा व्हा आणि मराठी समाजासाठी, मराठी भाषिक मराठा समाजाच्या बरोबर तुम्ही हात हात जोडा, हीच विनंती तुम्हा सर्वांना करू इच्छितोय. जसं जसं जरा मनोज जरांगे दादा पाटील यांनी हे आंदोलन जिंकलं, मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं, त्याच पद्धतीनं आपण देखील आपल्या या परिसरामध्ये आपल्यातील सर्व मतभेद विसरून आपण सर्वजण आपल्या समाजासाठी एकत्र यायचं आहे. आणि हे आपण मनोज दादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आणि तिथल्या मराठा समाजाच्या माध्यमातून आपण हे खरं म्हटलं तर शिकून घ्यायचं आहे. कारण त्यांनी अख्ख्या दुनियेला शिकून दिलेलं आहे की ज्या वेळेला मराठा खडा तो सबसे बडा हे त्या ठिकाणी शिकून दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं आपण देखील या ठिकाणी हेच आपण घडवायचं आहे. जे आंदोलन ते मनोज जरांगे दादा पाटील यांनी केलेलं आहे त्या आंदोलनाला आपण बेळगावकर देखील संपूर्ण पाठिंबा आपण दिलोच होतो. यापुढेही आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहू अशी ग्वाही समस्त बेळगावातील मराठा समाजाच्या वतीनं मी त्यांना देऊन आलेलो आहे. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांच्या मनापासून धन्यवाद.
अत्यंत यशस्वी रीतीनं हा लढा लढवणारे मनोज जरांगे यांना मुंबई मुक्कामी विजय प्राप्त झाला आणि या विजयानं केवळ मनोज जरांगे आणि त्यांची मित्रमंडळी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारतातील मराठा वर्गाला एक आनंद झालेला आहे. गेल्या अनेक वर्ष मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या गोष्टीसाठी प्रयत्न होत होते आणि या प्रयत्नांना काल थोडं यश प्राप्त झालेलं आहे. अजून काही यश प्राप्त व्हायचं आहे असं मनोज जरांगे स्वतः काल म्हणाले होते. तेव्हा या बाबतीत ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले, हे करत असताना अनेकांनी आपला प्राण सुद्धा गमावलेला आहे. तेव्हा त्या सगळ्यांचे सुद्धा आपण आठवण, आनंदोत्सव जरी आम्ही साजरा करत असलो तरी त्या ज्यांनी ज्यांनी या मराठा आंदोलनामध्ये बलिदान दिलेलं आहे त्यांना या ठिकाणी मी भावपूर्ण अशी आदरांजली वाहून त्यांचं स्मरण करतो. मनोज जरांगे साहेब यांनी मराठा समाजाची आरपारची लढाई आताच पाटील यांनी शिवराजांनी सांगितल्याप्रमाणे आरपारची लढाई लढवायचं ठरवलेलं होतं. कारण काही वेळा राजकीय व्यक्तींकडून ही फसवणूक होण्याची शक्यता असते, तशी त्यांची गेल्या वेळी झालेली होती आणि बरोबर त्यांनी नेमका हा जो आता योग आला तो मिळवण्यासाठी अतिशय कल्पकतेनं हा लढा लढवला आणि काल त्यांनी विजय प्राप्त केला. मला एवढंच सांगायचं आहे की अनेक गॅझेटियर्सची जी म्हणजे जे दाखले दिले जातात त्याच्यामध्ये आपल्या बेळगाव जिल्ह्याचं सुद्धा मुंबई प्रेसिडेन्सीमध्ये ज्यावेळी आमचा मुंबई जिल्हा होता, आपला बेळगाव जिल्हा होता, त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मराठा आणि कुणबी यांची संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा कल्टिवेटिंग मराठा हा कुणबी किंवा कुळवाडी या नावाने ओळखला जातो आणि त्याची संख्या किती आहे संपूर्ण त्यांनी दिलेलं आहे. आणि विशेषतः कुणबी वर्गाचं वर्णन करत असताना त्यांनी जे वर्णन केलेलं आहे ते वाचताना एक एकदा आम्हालाच स्वतःला हसू येतं, कारण आम्ही लहानपणी ती भाषा वापरत होतो. आता व्हय न्हाय कवा खलेटे खटे फुलेटे अशी हे जे सगळे शब्द आम्ही वापरतो ना ते त्यावेळेचे कुणबी लोक वापरायचे अशा प्रकारे त्यांनी दिलेलं आहे. इतकंच नव्हे तर या कुणबी समाजाचे जे रीतिरिवाज आहेत आज पाहताना आश्चर्य वाटतं. आमचे लग्न समारंभ कसे होतात, गणपती कसे होतात. गणपतीचं वर्णन सांगताना सांगतो तुम्हाला की रंगीत गणपतीच्या मूर्तीची हे लोक पूजा करतात आणि second day of Ganesh Chaturthi is उंदीर.
एवढं म्हणून थांबले नाही ते. उंदरी म्हणतो ना आपण, दुसरा दिवस आम्ही करतो ती सगळेजण, तर तो दुसरा दिवस उंदरीचा जो दिवस आहे त्याच्यामध्ये त्याने नुसतं उंदरी आहे म्हणून लिहिलं नाही, या दिवशी हा समाज मटण खातो आणि भरपूर भरपूर मद्य पितो, अशा प्रकारचं वर्णन जे आम्हाला तंतोतंत लागू पडतंय अशा प्रकारचं वर्णन आहे. आणखी एकच गोष्ट सांगतो, आमच्या लग्नातल्या काही गोष्टी आता आम्ही सगळे विसरायलोय. आपल्या घरामध्ये ज्यावेळी या समाजाचं लग्न होतं आणि वरात येते त्यावेळी नवऱ्याची बहीण दरवाजात उभा राहून त्या नवऱ्या नवरदेवाची वाट अडवते. ती वाट अडवते एवढंच त्यांना लिहिलं नाही, तर ती सोडतच नाही त्याला आतमध्ये. केव्हापर्यंत सोडत नाही? जोपर्यंत तो आपली मुलगी माझ्या मुलाला देत नाही, देतो असं म्हणत नाही तोपर्यंत सोडत नाही. हे सगळं वर्णन जे आहे हे कुणबी समाजाचं वर्णन म्हणून त्यांनी केलेलं आहे. तो एक दुसरं कुणाचं वर्णन आहे सांगा. तेव्हा अशा प्रकारचं असून सुद्धा आमच्या भारतातील आणि महाराष्ट्रातील काही माननीय नेते ब्राह्मणानं शेती केला म्हणून त्याला पण कुणबी म्हणायचं काय, अशा प्रकारचे प्रश्न करतात. त्यावेळी मनाला वाईट वाटते. तेव्हा अशा प्रकारे एकमेकाच्या समाजामध्ये दुफळी न करता मराठा ज्या समाजाला जे हवं ते द्यावं यासाठी जरांगे साहेबांनी जे प्रयत्न केले त्याबद्दल तुम्हा साऱ्यांच्या वतीनं, बेळगावकरांच्या वतीनं आणि इथला जो सकल मराठा समाज आहे त्या सकल मराठा समाजाच्या वतीनं जरांगे साहेबांचं मनपूर्वक असं कौतुक करतो. आणि आमच्या समाजावर त्यांनी जे अनंत उपकार करून ठेवलेले आहेत त्या फेडीसाठी आपण साऱ्यांनी मराठा समाजासाठी काही ना काही कर्तव्य आपलं पार पाडावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि आजच्या या विजयोत्सवामध्ये आपण सारे सहभागी होऊया. विजय जरांगे साहेबांचा विजय असो या अशा प्रकारची भावना जी आपली आज या ठिकाणी झालेली आहे ती, ती खरोखरच योग्य आहे. तेव्हा मी या समारंभाचे जे सगळे आयोजक मंडळी आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक कौतुक करतो. धन्यवाद.
या दरम्यान मिठाईचे वाटप करण्यात आले. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.